नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षयने सांगितल्याप्रमाणे रमाने तालीम केलेली असते आणि मुरंबा विकण्यासाठी भूषण तिला घेऊन आलेला असतो आणि एका जागेच्या ठिकाणी तो तिला स्टॉल टाकून देतो आणि रमाला म्हणत असतो की वहिनी, आता येथे तुमच्या कोणीही ओळखीचे नाही, मी सुद्धा येथे थांबणार नाही, त्यामुळे तुम्हाला हवा तसा तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही मुरंबा विकू शकता. सर्व काही मी तुम्हाला सेट करून दिले व्यवस्थित, त्यामुळे तुम्हाला येथे कोणी बोलणारंसुद्धा नाही आणि ओळखणारंसुद्धा नाही, त्यामुळे तुम्हाला हे सर्व जमेल ना? तर रमा खुश होऊन हो बोलते आणि भूषणसुद्धा खुश होतो. त्यानंतर इकडे अक्षय शशिकांतला घेऊन मुकदम कंपनीमध्ये येतो. गाडीमधून खाली उतरल्यानंतर शशिकांत अक्षयला म्हणतो की माझी मीटिंग आहे एक दोन तीन तास, त्यामुळे तू तोपर्यंत येथेच थांबून राहा आणि शशिकांत कंपनीमध्ये निघून जातो. तेव्हा अक्षय विचार करतो की दोन तीन तास म्हणजे रमाचे नेमकं काय चालले असेल, म्हणून अक्षय लगेच भूषणला कॉल करतो. अक्षय भूषणला विचारतो की तिकडे कसे चाललेले आहे आणि जरा मी तिकडे बघण्यासाठी येतोय, तशी तिकडे माझी काही गरज नाही पण येतोच मी. तेव्हा भूषण विचारतो की ते गॉगलवाले मुकदम तिकडे नाहीत ना? तर अक्षय म्हणतो की ते जरा दोन तीन तास मीटिंगमध्ये आहे, मग मी तोपर्यंत तिकडे ये येतो. तर भूषण म्हणतो की हो ये. तर रमा ही मस्त आपल्या बरण्या स्टॉलवर ठेवते आणि मनात विचार करत असते की रमा, तू अगदी लाजायचे नाही, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण कर, तू मुरंबा नाही तर सोनं विकते, त्यामुळे बिनधास्त बोलून टाक तुला जे काही बोलायचे असेल ते. आज तुला ह्या सर्व बरण्या विकावेच लागतील, जर आज तू ह्या बरण्या विकल्या नाही तर त्या कधीच विकणार नाही. प्रत्येक व्यवसाय करताना ही वेळ येतच असते, त्यामुळे कुठेही गिऱ्हाईकासमोर न लाजता तुम्हाला हा व्यवसाय करायचा असतो. लोकांना माहिती नाही की यात माती आहे की मोती, परंतु तुझ्या चेहऱ्यावरचा जो आत्मविश्वास आहे तर तो हा मुरंबा घेण्यासाठी त्यांना लावेलच, त्यामुळे रमा तुला हे सर्व करावेच लागेल असा विचार करत असताना काही लोक तेथून जात असतात. तर रमा त्यांना हटकवण्याचा प्रयत्न करते, परंतु काही लोक लक्ष देत नाही. तेवढ्यात समोरून एक बाई येते आणि रमा तिला म्हणत असते की अगदी स्वच्छ घरगुती बनवलेला मुरंबा आहे, तुम्हाला जर हवा असला तर टेस्ट करून बघा. तर ती बाई रागाने म्हणते माझ्याकडे वेळ नाही आणि तेथून निघून जाते. आपली रमा थोडीशी नाराज होते. तेव्हा तिला अक्षयने जे सांगितलेले असते की घोषणा ऐकता क्षणी लोक मुरंबा घेण्यासाठी आले पाहिजे, अशी काहीतरी घोषणा पाहिजे हे आठवते. तेव्हा रमा विचार करते की मला यांच्यासाठी हे सर्व करावेच लागेल, आम्हाला या त्रासातून आणि त्या शशिकांत मुकादमने जो त्रास दिलेला आहे त्यातून जर मुक्तता मिळवायची असेल आणि स्वतःचे घर स्वतंत्र बनवायचे असेल तर मला हे सर्व करावेच लागेल असा ती विचार करते. आणि ॲटोमधून ती लाऊडस्पीकर घेऊन अनाऊन्स करून ओरडू लागते की ऐका हो ऐका. त्यानंतर इकडे शशिकांत हा कंपनीमधील सर्व शेफला ओरडत असतो. तर त्यातील काही शेफ म्हणत असतात की सर, तुम्ही आमच्यासाठी जो शेफ आणलेला आहे तो आमच्याकडून फक्त काम करून घेत असतो आणि त्या शेफला प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा नाही, त्यामुळे खूप नुकसान होते आणि मालसुद्धा खूप वाया जातो आणि ते सर्व आम्ही केले असे तो दाखवतो. तेव्हा अभि म्हणतो की हा शेफ मी निवडला म्हणून तुम्ही माझ्याविरुद्ध हे सर्व मुद्दाम करताना. तेव्हा तो माणूस म्हणत असतो की नाही, काम करत असताना तो शेफ आम्हाला शिव्यासुद्धा देतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग काय फरक पडणार थोडेसे बोलणे खाल्ल्याने, त्यामुळे तो तुम्हाला शिव्या देणारच, तुम्ही त्याच्या शिव्या खायच्या सुद्धा. तेव्हा तो माणूस म्हणतो की सर, पण अक्षय सर होते त्यावेळेस कोणीच कुणाला वाईट शब्द सुद्धा बोलत नव्हते. तेव्हा अभि त्या माणसावर चिडतो आणि तुमची बाजू आता ऐकून घेतली, आता शेफ सरांची बाजू ऐकून घेतो असे रागाने तो माणसांना म्हणतो आणि शेफ सरांना बोलण्यासाठी सांगतो. तेव्हा ते शेफ सर सांगतात, खूप अनुभवी आहे परंतु येथे माझं कोणीच काही ऐकत नाही, पूर्ण वाट लावून टाकली. तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही सर, हे खोटं बोलतात आणि अक्षय सर कुठे आहे, अक्षय सरांना बोलवा, अक्षय सरच हे जे काही आहे ते व्यवस्थित करतील, म्हणून सर्वजण अक्षय सरांना बोलवा आरडाओरडा करू लागतात. तर शशिकांत त्यांच्यावर ओरडतो. तेव्हा तो माणूस म्हणतो की सर, अक्षय सर होते तेव्हा ते सर्व हँडल करत होते आणि आता अक्षय सर नाही तर क्वालिटीसुद्धा राहिलेली नाही. तर शशिकांत जोराने त्याला क्वालिटी तुला व्यवस्थित करता येत नाही आणि अक्षय सर पाहिजेन, अक्षय सर पाहिजेन, लायकी आहे की तुझी, असे बोलून त्याचा अपमान करतो. अभिसुद्धा त्यांच्याकडे रागाने बघत असतो. शशिकांत त्यांना म्हणत असतो की माझ्या मुलाची मी काय अवस्था केली हे जर तुम्ही बघितले तर तुम्हाला वाईट वाटेल आणि तशी अवस्था मी तुमचीसुद्धा करू शकतो हे लक्षात ठेवा. जास्त आवाज करायचा नाही, धाक नाही, धाक नाही, मग तुम्हाला माझा धाक बघायचा का? म्हणून शशिकांत लगेच अक्षयला फोन लावतो. तर अक्षय इकडे आणि भूषण रमाने स्टॉल कसा लावला, रमा काय करते हे सर्व चोरून लांबून बघत असतात. तर अक्षयला फोन येतो. अक्षय विचार करतो की आता हे यावेळी कशाला फोन करत असतील आणि यावेळी आता फक्त रमा महत्त्वाची आहे म्हणून अक्षय त्यांचा फोन कट करतो. तर इकडे रमा मस्त खुश होऊन अनाऊन्स करून म्हणत असते की ऐका हो ऐका, एकदा जर प्रेमाचा मुरंबा खाल तर पुन्हा याल. आज एकटे येताल परंतु उद्या शंभर जणांना घेऊन येतान आणि ऐका हो ऐका, प्रेमाचा मुरंबा बघाल चाखून. आणि रमा खुश होऊन हे सर्व करत असते. अक्षय भूषण अगदी खुश होऊन रमाकडे बघत असतात. तर तेवढ्यात एक माणूस येतो आणि काय मॅडम, काल तर तुम्ही पन्नास रुपयाला बरणी विकली आणि आज तर शंभरला. रमा म्हणते की अहो पहिला दिवस होता आणि आजसुद्धा खूप कमी किमतीत आहे.
आणि सर्व माणसांना विकत घ्यावा येता म्हणून आम्ही कमी किमतीत ठेवलेला आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की चालून द्या आणि तो निघून जातो. तर रमा थोडीशी नाराज होते आणि कोणीच का मुरंबा घेत नाही असा विचार करत असते. तेव्हा रमा पुन्हा अनाऊन्स करून एक गोष्ट सांगते की आजीची गोष्ट, आणि आजीने हा वारसा दिला आपल्या नातीला आणि घरात जर लेक असेल तर हा वारसा पुढे पुढे जाऊ शकतो. रमा खूप छान गोष्ट सांगत असती आणि कित्येक गिऱ्हाईक रमाची ती गोष्ट खूप खुश होऊन ऐकत असतात. रमा सांगू लागते की पुढे काय झाले तर त्या नातीला भेटला राजकुमार, त्याला सुद्धा स्वयंपाकाची आवड फार आणि त्या दोघांनी मिळून केला प्रेमाचा मुरंबा आणि तो चाकण्यासाठी तरी तुम्ही सर्वांनी प्लीज थोडंसं तरी थांबा. तेव्हा सर्वजण अगदी खुश होऊन ऐकत असतात. तर ते सर्व बघून भूषण अक्षयला म्हणतो की वहिनींनी शो मा मात्र खूप हाऊसफुल केला. तर अक्षय खूप खुश होऊन हसतो आणि थोडासा इमोशनल होऊन तो रमाचा व्हिडिओसुद्धा तो काढत असतो. तेव्हा रमा खुश होऊन म्हणत असते की आजी, काका, काकी, काकू सर्वांनी या आणि आमच्या मुरंबाची एक फोड चाकून बघा, त्यामुळे तुमचा दिवस जाईन फार गोड गोड. तेव्हा त्यातील एक बाई लगेच मुरंबा घेते आणि रमा तिला खुश होऊन म्हणत असते की तुम्हाला जर टेस्ट आवडली तर तुम्ही अजून ऑर्डर करू शकता. तर ती बाई म्हणते की मग कॉन्टॅक्ट कसा करायचा? तर रमा तिला आपल्या मिस्टरांचा म्हणजे अक्षयचा नंबर देते. तेव्हा मागच्या वेळी त्या बाईने मुरंबा घेतलेला असतो, तीसुद्धा येते आणि तुमची जी बरणी मी नेली होती तर माझ्या मिस्टरांना खूप आवडली आणि माझ्या मुलाने तर अगदी चाटून चाटून खाल्ली, त्यामुळे मला दोन बरण्या द्या आणि तुमचा नंबरसुद्धा द्या, असे खुश होऊन ती रमाला म्हणते. असे एक एक करून अनेक गिऱ्हाईक रमाचा मुरंबा घेतात आणि ते सर्व बघून अक्षय भूषणला म्हणतो की मला माहिती होते की रमा नक्की जिंकणार, कारण समोर जर अशी परिस्थिती असेल तर रमा पदर खोचून त्या परिस्थितीला तोंड देणार. आणि तेवढ्यात शशिकांतचा पुन्हा अक्षयला कॉल येतो. तेव्हा अक्षय फोन घेतो तर शशिकांत म्हणतो की कुठे आहे, लगेच वर ये. तेव्हा अक्षय म्हणत असतो की मी ड्रायव्हर आहे मालक, मी कसा वर येऊ? शशिकांत म्हणतो की कुठे होतास? तर अक्षय म्हणत असतो की मी वॉशरूमला सुद्धा जाऊ शकत नाही का? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की एकदा सांगितलेले ऐकू येत नाही का आणि आत्ताच्या आत्ता वर ये. तेव्हा अक्षय म्हणतो की मी येऊ शकत नाही, ज्या कंपनीतून ज्या घरातून मला इतका अपमान करून बाहेर काढले तर त्या कंपनीतून आणि घरामध्ये मी आत्मसन्मानाने जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी नाही येऊ शकत. तुम्हाला जर काही हवे असेल तर तुम्ही उतरून खाली या, असे बोलून अक्षय लगेच फोन कट करतो. तर शशिकांत लगेच रागाने त्या सर्व कामगारांना म्हणत असतं की तुम्हाला माहिती आहे का मी कुणाशी बोलत होतो? माझ्या ड्रायव्हरशी. आणि माझा ड्रायव्हर कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? माझा मुलगा.
त्याची जर मी अशी गत करू शकतो तर तुमचीसुद्धा करू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे नीट विचार करा आणि कामाला लागा असे तो त्या सर्व कामगारांना धमकावतो. आणि परत जर कंप्लेंट घेऊन आलात तर मी तुमच्या टंगड्या तोडून तुमच्या हातात देईल. आणि तो तेथून त्यांना जायला सांगतो. तर सर्व कामगार हे खाली मान घालून तेथून निघून जातात. अभिला सुद्धा भयंकर राग आलेला असतो. त्यानंतर इकडे आनंद हा जान्हवीची डान्स प्रॅक्टिस घेत असतो. तेवढ्यात रेवा येते आणि रेवा म्हणत असते की काय चालले तुमचे नेमकं हे? तेव्हा आनंद म्हणतो की रेवा बाजूला हो, तुला दिसत नाही का आम्ही इथे काय करतो ते? तेव्हा रेवा म्हणते की नेमकं कशासाठी करतात? तर जान्हवी म्हणते की अगं रेवा कशाला डिस्टर्ब करते, आणि सोसायटीमध्ये डान्स कॉम्पिटिशनची स्पर्धा आहे आणि त्यामध्ये कोण होणार सुपरस्टार प्रभात रोडचा, त्यामुळे मी ही प्रॅक्टिस करते हे तुला कळले का? रेवा म्हणते की अगं मग मला का सांगितले नाही? तेव्हा जान्हवी म्हणते की एका घरातून कितीही जण यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो, तुला का सांगू मी? आणि तुझे तर आडनाव मुकादम नाही, त्यामुळे तुला कोणी सांगितलेच नसेल. तर रेवा म्हणते मी या घरामध्ये राहते म्हणजे तुमचा जितका या घरावर हक्क आहे तितका माझासुद्धा आहे, त्यामुळे मी सुद्धा पार्टिसिपेट करू शकते. तर जान्हवी आणि आनंद धक्क्याने तिच्याकडे बघतात. तर जान्हवी तिला म्हणते की अगं तुझ्यामध्ये हा कॉन्फिडन्स कुठून येतो तो माहिती नाही, परंतु तू पार्टिसिपेट कर किंवा करू नकोस, ही कॉम्पिटिशन मी जिंकणार, कारण मी छान डान्सर आहे आणि हो की नाही बेबी? तेव्हा आनंद खुश होऊन हसतो. तर रेवा विचारते की इतका कॉन्फिडन्स आहे तर मग लागली पैन. तेव्हा जान्हवी म्हणते की हो ना बेबी, लावूया का पैन? तर लगेच आनंद हो बोलतो. तर जान्हवी म्हणते की मग दाखव डान्स करून. तर रेवा लगेच डान्स करत असते. तर आनंद आणि जान्हवी रेवाकडे बघत असतात आणि रेवा लगेच स्टॉप होते. तर जान्हवी म्हणते की आता हे बघ, तू तर लगेच दमली, मी कसा डान्स करते ते तू बघतच राहा. तेव्हा जान्हवी ही खूप छान डान्स करत असते आणि आनंदसुद्धा तिला खूप छान असा प्रोत्साहित करत असतो आणि एकत्र ते डान्स करू लागतात. तर रेवा वैतागून तेथून निघून जाते, कारण जान्हवी तिला डान्स करताना खूप त्रास देते. त्यानंतर इकडे रमा अगदी खुश झालेली असते आणि मनात विचार करत असते की आता हे सर्व बघण्यासाठी यांनी येथे असायला हवे होते, जर ते असते तर त्यांना किती आनंद झाला असता. आणि तेवढ्यात तेथे एक असा मवाली मुलगा येतो आणि तो रमाला म्हणतो की काय आहे? तर रमा म्हणते की मुरंबा. तर लगेच तो हातामध्ये बरणी घेतो आणि त्यावरील नाव वाचून प्रेमाचा मुरंबा मग तुमच्या हाताने आम्हाला भरवता का असे रमाला म्हणत असतो. तर रमाला राग येतो. अक्षय आणि भूषण हे सर्व बघत असतात. तेव्हा रमा त्या माणसाला म्हणत असते की काय करता तुम्ही, मुलींची छेड काढतात का? आणि अशा कुठल्याही मुलींची छेड तुम्ही काढू शकत नाही, ती बरणी खाली ठेवा आणि येथून लगेच चालते व्हा. तेव्हा तो गुंड म्हणत असतो की मी फक्त तुम्हाला डिस्काउंट मला देता का असे विचारतो. मग देता का मला डिस्काउंट असे तो रमाला म्हणत असतो. तर भूषण रागाने त्यावर धावून जायला निघतो. तर अक्षय त्याला अडवतो आणि थांब. भूषण म्हणतो की अरे तो वहिनीची छेड काढतोस आणि ती तुझी बायको आहे ना? अक्षय भूषणचा हात धरतो आणि ती हे सर्व मॅनेज करेल. तेव्हा इकडे रमा लगेच त्या मुलाच्या सनकन अशी कानामागे देते आणि तुला अजून डिस्काउंट हवा का? तर तो माणूस म्हणत असतो की तू हिंमतच कशी झाली मला मारण्याची. तर रमा आणखीन एक सनकन त्याच्या कानाखाली देते आणि तुला अजून डिस्काउंट लागतो का? आणि आपल्या पायातील चप्पल काढून रमा त्याची चांगली धुलाई करते. तर अक्षय मस्त खुश होऊन रमाकडे बघत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय पार्वती आजीच्या हातात ती मुरंब्याची बरणी देतात. तर पार्वती आजी त्यावरील नाव वाचते की प्रेमाचा मुरंबा आणि हे काय आहे असे विचारते. तर अक्षय आणि रमा म्हणतात की आम्ही दोघे मिळून आमच्या नवीन व्यवसायाला सुरुवात करतो मुरंब्याच्या आणि त्यासाठी आजी तुझ्या आशीर्वादाची गरज आहे म्हणून ते दोघेजण पार्वती आजीच्या पाया पडतात. तर पार्वती आजी लगेच उठते आणि बाजूला होते. तर रमा आणि अक्षय तेथून जायला निघतात. तर पार्वती आजी ती खाली ठेवलेली बरणी उचलते आणि चमच्याने त्यामधील एक मुरंब्याची फोड ही चाखून बघते. तर आजीला ती टेस्ट खूपच आवडते. तर रमा ही अक्षयला हाताला धरून थांबवते आणि ते सर्व आणि अक्षय बघत असतात. तर आजी म्हणत असते की दोघेसुद्धा माझ्यासारखे जिद्दी आहे, नक्की त्यांचा हा व्यवसाय ते पुढे घेऊन जाऊ शकतात आणि मी त्यांना आशीर्वादसुद्धा देते. तर रमा आणि अक्षय ते ऐकून खूपच खुश होतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.